कॉन्फिडेंटली, एकदम कॉन्फिडेंटली तो पाय त्याच्यावर खाली वाकायचं नी लेवलपर्यंत, समोर लक्ष ठेवायचं, आपल्यासमोर एक पॉईंट चूज करायचा आणि ह्या पायाला वरती उचलून आपल्या पोटापर्यंत तो येतो, वरपर्यंत येतो. पण आता तो आता तुम्ही कसं नवीनच करताय त्याच्यामुळे तो तेवढा वर येईल की नाही त्याची काही गॅरंटी नाही. सोडताना पण तसंच खाली सोडायचं, पाय सोडून द्यायचं, खाली वाकायचं, पाय सोडून द्यायचा. परत एकदा आता आपण दुसऱ्या पायाने परत ट्राय करूया. ते पहिलं चांगलं आलं होतं तिघींचं पण पहिलं आलं. दुसरा पाय घ्यायचा आहे, नी कॅपवर ठेवायचं आहे पाय, पुढे वाकायचं, हात पूर्ण सरळ खाली घेऊन जायचे. तिथे थोडं वेळ थांबायचं आहे, थोडं तिथे वेट करायचं आणि मग त्याला उचलून वरती आणायचं. Very good. हात गुडघ्याच्या खाली लावायचं आहे, बाळाला उचलतात तसं पायावर उचलायचं आहे. वन, होल्ड it, to, सुटलं तर परत घ्यायचं. Three, four, five, six, very good, seven, eight, nine, ten, सोडा खाली. आता याच्यातलं दुसरं व्हेरिएशन आपण करणार, सेम असंच, फक्त हात असे दोन्ही पसरायचे पंखासारखे. तर लेफ्ट लेग राईट नी कॅपवरती घ्यायचं आहे. नमस्कार छातीच्या वरती दोन्ही हाताचा नमस्कार, पुढे खाली वाकायचं, कॉन्फिडेंटली एकदम दिमाखात करायचं, पुढे वाकायचं, हात खाली सोडायचे आहेत. आता हात वरती वरती हे करा, गरुड गरुडाचे पंख कसे असतात, दोन्ही बाजूनी वरती उंच. Very good. One, two, three, four, five, six. नमस्कार हाताचा वर यायचं आणि पाय खाली सोडायचा. आता दुसऱ्या पायाने करणार, दुसरा पाय अपोजिट लेगवर, नमस्कार हाताचा. इथे थोडं थांबा, चांगलं होल्ड करा, बॅलन्स चांगला करा एका पायावर. आता खाली वाका, को पोटात वाकायचं आहे आपल्याला. आता हात दोन्ही बाजूनी सोडा, पंखासारखे वर वर अजून वर करा. व्हेरी गुड. वन, होल्ड करा, two, three, four, five, six, seven, eight. हाताचा नमस्कार छातीवर, वर यायचं आणि मग पाय खाली सोडायचा. छान.